मी आत्ता ना दोन तीन दिवसापूर्वी एक व्हिडिओ अपलोड केला होता, दोन हजार चोवीसमध्ये वजन कमी करण्यासाठी चार गोष्टी सोडायच्या आणि कोणता डाएट घ्यायचा. तर खूप जणां माझ्या मैत्रिणींचे छान छान त्याच्यावरती कमेंट आलेले आहे की खूप सोपं आहे, आम्ही एक महिनाभर चॅलेंज घ्यायला काहीच हरकत नाही, आम्ही घेतोय. तर त्याच्यामध्ये ना मी एक्सरसाइज पण करायला सांगितल्या होत्या पण दाखवल्या नव्हत्या. तर त्याच्यामध्ये आपण मी एकच टाइम सांगितलेल्या होत्या, पण जर दोन टाइम एक्सरसाइज केल्या तर एका महिन्यामध्ये इतका छान रिझल्ट भेटणार आहे ना आपल्याला. तर त्या कोणत्या एक्सरसाइज आहेत की आपण एका महिन्याच्या चॅलेंजमध्ये प्रॉपर दोन टाइम अर्धा तास सकाळी अर्धा तास संध्याकाळी या एक्सरसाइज करायच्या आहेत. तर त्या कोणत्या एक्सरसाइज त्याच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पूर्ण बॉडीची चरबी मस्त छानपैकी वितळणार आहे अगदी पाण्यासारखी, आणि एक्स्ट्रा फॅट जमा झालेले जागोजागी ते देखील वितळणार आहे आणि बॉडी आपली अगदी सेपमध्ये येणार आहे. तर व्हिडिओची लिंक मी ते कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करेल, म्हणजे तुम्ही तो पण डाएट फॉलो करू शकता आणि त्याच्यासोबत तुम्ही ह्या एक्सरसाइज देखील करू शकता. तर अजून छान आपल्याला रिझल्ट भेटणार आहे, किती पण वजन असू द्या. आणि दोन हजार एक चोवीसची सुरुवात आपल्याला इथून सुरू करायची आहे. त्याच्यासोबत मी पहिले सांगितलं होतं त्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण माहिती तुम्हाला दिलेलीच आहे ॲक्च्युली. तर इथे एक्सरसाइज करायची आहेत आपल्याला. दोन ग्लास कोमट पाणी किंवा एक ग्लास गरम पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर एक्सरसाइज दहा पंधरा मिनिटांनी चालू करायचे आहेत. तर कोणत्या एक्सरसाइज आहेत तर, आणि सकाळी तर सांगितलं की खाली पोटाने आपल्याला एक ग्लास गरम पाणी घेऊन या एक्सरसाइज करायच्या दहा पंधरा मिनिटाच्या नंतर. आता तुम्ही कधी उठता त्याच्यावरती आहे. तर संध्याकाळी कधी करायचे आपल्याला, आपण चार पाच वाजता एक स्नॅक्स मी सांगितलेला आहे, तिथे आपण ग्रीन टी घ्यायची, मखाने काळे चणे वगैरे असं घेऊ शकता थोडीशी त्याच्यामध्ये अर्धी वाटी एक मुठ्ठी भरून. आणि त्याच्यानंतर आपल्याला चार वाजता आपण ते खाल्लेलं आहे, नाश्ता केलेला आहे, स्नॅक्स थोडासा. आपण दोन तासाचं दोन तासाचा ब्रेक आहे त्याच्यामध्ये. तर सहा वाजता आपल्याला ह्या एक्सरसाइज चालू करायच्या आहे साडेसहा वाजेपर्यंत आणि साडेसात वाजता आपल्याला जेवण करायचं आहे. तर सकाळचा टाईम आणि संध्याकाळचा टाईम हा आपल्याला फिक्स ठेवायचा आहे. तर चला कोणत्या एक्सरसाइज आहेत बघून घेऊया. आपल्याला हात आहेत ना असे ठेवू शकता तुम्ही, असे पण ठेवू शकता. पाय एकदम जोडून घेतलेले आहेत. याच्याने होणार काय, इथला फॅट आपला कमी होणार आहे, इथला फॅट आपला कमी होणार आहे. एक दोन तीन चार, आपल्याला एकदम सरळमध्ये उभं राहायचंय, वाकायचं नाहीये. आणि अशाच पद्धतीने ही एक्सरसाइज करायची आहे. तर मी तुम्हाला दहा वेळेस करून दाखवते, तर तुम्हाला दहा वेळेस न करता ही एक्सरसाइज करायची आहे. दहा दहाचे तीन सेट बनवायचे याचे. आता दहा वेळेस केली, एक पाच दहा सेकंदाचा ब्रेक घ्यायचा आणि त्याच्यानंतर दुसरी एक्सरसाइज करून परत ही एक्सरसाइज करायची आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला करायचं आहे. तुम्ही असे पण करू शकता. एक दोन तीन चार पाच. एक, दोन, तीन, चार, पाच. आता तुमचं कितीही वजन असू द्या किंवा तुम्हाला तो डाएट नाही फॉलो करायचा, एका महिन्याचं चॅलेंज नाही घ्यायचं आहे, त्यांच्यासाठी देखील ह्या एक्सरसाइज, नुसतं एक्सरसाइजनीच वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी देखील परफेक्ट एक्सरसाइज आहे. आता करायचं काय, पायामध्ये एवढं अंतर ठेवायचं आपल्याला, आपल्या हिप्सपासून थोडंसं जास्त. हात आपल्याला अशी घट्ट पकडायचे आणि एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आपल्याला करायचं काय, याच्यानी आपलं फिगर वाढलेलं आहे ते पण कमी होणार आहे, हात पण याच्याने आपले कमी होणार आहे, इथला फॅट पण आपला कमी होणार आहे. पहिले समोरून अशी रस्सी ओढल्यासारखं करायचं आहे आणि नंतर वरची रस्सी आपण ओढतोय असं समजायचं आहे. तर खेचायचे पूर्ण अशा पद्धतीने. आणि जेव्हा आपण असा हात करतोय आणि इकडे हात नेतोय ना, तेव्हा हाताच्या मुठ्ठी आपली अशी झाली पाहिजे. हात वरती नेतोय तेव्हा आपले हात असे गेलेले आहेत आणि खाली येतोय तेव्हा असे हात झाले पाहिजे, मुठ्ठी बंद झाली पाहिजे. तर ही एक्सरसाइज पण आपल्याला स्टार्टिंगला पन्नास पन्नासचे दोन राऊंड याचे करायचे आहेत. आता नेक्स्ट एक्सरसाइज, अशा पद्धतीने आपण उभा आहे, पायामध्ये छान असा हिप्सपासून थोडासा अंतर असा गॅप ठेवला की इथला भाग पण कमी होतो आणि ज्या आपण एक्सरसाइज करतोय आपण त्याच्यासाठी देखील फायदा करतात. हात वरती न्यायचे आपल्याला, अशा पद्धतीने गॅप ठेवायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आपल्याला पाठ आणि कंबर अगदी वाकवायची नाही आहे, अशा पद्धतीने नाही करायचं आहे आपल्याला, अशा पद्धतीने नाही, होईल तेवढं आपल्याला आपली बॉडी खेचायची. याच्यामध्ये याच्यामध्ये होणार आहे की आपलं मांड्यांची साईज पण आणि हाताचे दंड पण आपले या एक्सरसाइजनी कमी होणार आहेत. आता आपल्याला करायची नेक्स्ट एक्सरसाइज. आता करूया आपण नेक्स्ट एक्सरसाइज. याच्याने आपले बेली फॅट किती पण वाढलेला असतो तर पोटाचा घेर कमी होणार आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. याच्यासोबत आपल्याला ही एक्सरसाइज करायची. एक, दोन, तीन, चार, पाच. आता पाच पाचचे राऊंड दाखवले तर पाच पाच वेळेसच नाही करायचे, याचे पन्नासपर्यंत एक राऊंड करायचा आहे. परत आपल्याला पन्नासचा एक राऊंड करायचा आहे. शंभर वेळेस ही एक्सरसाइज दोन्ही पण दाखवलेल्या या करायचे. आता हात असे आपण पुढे ठेवलेले आहेत, अशा पद्धतीने राहते म्हणजे तुम्हाला परफेक्ट दिसेल.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. तुमचा हात जर पायाला टच नाही झाला तरी पण काही हरकत नाही, फक्त आपल्याला पाठ आणि कंबर वाकवायची नाही, त्याच्यासाठी टच नाही झाला तरी काहीच हरकत होत नाही. समोरून पण दाखवते. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता मी तुम्हाला पहिल्या दोन दाखवल्या, ही एक तिसरी, ही आपल्या पोटासाठी आपल्या मांड्यासाठी खूप जास्त फायदा करते ही एक्सरसाइज. आता आपल्याला असं पायामध्ये आपल्याला गॅप ठेवायचा आहे. हिप्सपासून पहिले ठेवला होता त्याच्यापेक्षा जास्त थोडंसं अंतर ठेवायचं आहे. हात असे कमरेवरती ठेवायचे. एक हात आहे आपल्याला आरामात कानाला टच करायचा नाही, असं झोपून द्यायचा हात पूर्ण इकडे. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिलीज व्हायचं आहे. आणि ही दहा वेळेस करून दाखवली, ही सुरुवातीला शंभर वेळेस करायची. एक राऊंड केला तरी शंभरचा करायचा आहे, दोन केले तर पन्नास पन्नासचे करायचे. आता कोणती एक्सरसाइज करतो, पाच सेकंदाचा दहा सेकंदाचा आपल्याला एक ब्रेक घ्यायचा, मोठा श्वास घ्यायचा आणि मग एक्सरसाइज करायला सुरुवात करायची. आता थोडंसं आपल्याला झोपायचं आहे. अशा पद्धतीने आपण झोपलोय, अशा पद्धतीने आपण झोपलेलो आहे. आता करायचं काय आपल्याला, इथे होल्ड करायचं आपला पाय. एक, दोन, तीन, चार, पाच. दिसायला सोपं आहे, पण जेव्हा होल्ड करतोय ना तेव्हा आपल्या पोटावरती एवढा जास्त दाब निर्माण होतो ना, आणि आपलं पोट आतमध्ये जाण्यासाठी खूप जास्त आपल्याला मदत होते. तर दहा सेकंदाचा होल्ड करायचा आणि रिलीज व्हायचं. परत एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिलीज व्हायचं. आणि हे करायचे वीस वेळेस. दोन दोन राऊंड करायचे असतील तर दहा दहाचे करायचे. आणि नेक्स्ट एक्सरसाइज आपल्याला हात असे न्यायचे. ही देखील पोटासाठी आपल्या मांड्यांसाठी खूप जास्त फायदा करते. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता तुम्हाला मी ही एक्सरसाइज दाखवली आहे, ही पण तुम्हाला स्टार्टिंगला पन्नास वेळेस करायची, पंचवीस पंचवीसचे दोन राऊंड करायचे. एक्सरसाइज तर दाखवतेच आहे, पण त्याच्यासोबत आपल्याला मी जो लिंक देणार आहे ना त्या व्हिडिओची, तो डाएट देखील फॉलो करायचा आहे. खूप छान असा आपल्याला रिझल्ट भेटणार आहे. आता रिलीज झालेला आहे. पाच सेकंदाचा ब्रेक घेतल्याच्या नंतर आपल्याला पायामध्ये थोडंसं अंतर ठेवायचं, जास्त नाही.
एक, दोन, इथे दोन तीन सेकंदाचा होल्ड करून खाली यायचं. तीन, श्वास घेणे नाकाने तोंडाने सोडणे पण लक्षात ठेवायचं. वरती जातो तेव्हा नाकाने श्वास घ्यायचा, पोट आतमध्ये जाणार आणि खाली आल्यावर तोंडाने श्वास सोडायचा आहे. इनहेल एक्सहेलचं लक्षात ठेवायचं. चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता आपल्याला पाय लांबवायचे आहेत अशा पद्धतीने. ही पण तुम्हाला पंचवीस पंचवीसचे दोन राऊंड करायचे. हात असे ठेवलेले आहेत किंवा असे पण ठेवू शकतो. एक, दोन, तीन. याच्याने आपले हात पण कमी होणार आहेत, आपल्या मांड्या पण कमी होणार आहे, आपल्या पोटावरती खूप जास्त दाब निर्माण होणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला क्रॉसमधला पाय, क्रॉसमधला हात, अशा पद्धतीने आपल्याला ही पण वीस वीसचे दोन राऊंड आरामात करायचे. आता पोटावरती आणि पूर्ण शरीरावरती दाब निर्माण होणार आहे ही एक्सरसाइज करून. आणि मोठा श्वास घेत आपल्याला वरती जायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. परत आपल्याला त्या पोझिशनमध्येच खाली यायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. एक, दोन, तीन, चार, पाच. इथे आपल्याला पाच पाच सेकंदाचं होल्ड करणं खूप जरुरी आहे, म्हणून मी इथे काउंट करते. एक, दोन, तीन, चार, पाच. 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 ही एक्सरसाइज, एक जरी एक्सरसाइज तुम्ही जास्त चांगली एकदम मनातून केली ना तर खूप छान आपल्याला याचा रिझल्ट भेटणार आहे. आता अजून एक आपल्याला इथे एक्सरसाइज करायची, पूर्ण बॉडी आपल्याला होल्ड करायची अशा पद्धतीने. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिलीज. खूप जास्त प्रेशर होतो आपल्या पूर्ण बॉडीवरती, पूर्ण शरीरावरती खूप जास्त प्रेशर, खूप जास्त दाब निर्माण होतो या एक्सरसाइजनी. तर नक्कीच करायचे आहेत. आणि एक, दोन, तीन. तुम्ही असं पण पाय ठेवू शकता. जास्त खेचल्या जाणारे आपली मांड्या खूप जास्त. हात आहे तुम्ही असे वरती पण नेऊ शकता, असे पण ठेवू शकता. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता तुमच्याकडनं जर एवढ्या पद्धतीने वाकायला नाही होते तर तुम्ही अशा पद्धतीने वाकू शकता, अशा पद्धतीने देखील वाकू शकता. फक्त आपल्याला इथे पाठ आणि कंबर आपली सरळ ठेवायची. आता आपल्याला रिलीज व्हायचंय आणि इथे पोटासाठी खास करून अशा पद्धतीने आपल्याला इथे बसायचंय आणि खूप जास्त आपल्या इथे पोटावरती पण दाब निर्माण होणार आहे आपल्या मांड्यांवरती. इथे अशा पद्धतीने आपल्याला होल्ड करायचंय. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलीज. एक, दोन, तीन, चार, पाच. इथे दाबून असं याच्यासाठी ठेवायचं आहे. जास्त मांड्यांचं वजन आहे ना तर ते जास्त खाली जाऊ शकत नाहीत आपल्या, म्हणून असं प्रेशर द्यायचं आपल्या हाताने आपल्या मांड्याला आणि इथे काउंट करायचे दहा सेकंदासाठी. अशा पद्धतीने आपल्याला हे देखील करायचं आहे. तुम्हाला मी सूर्यनमस्कारची ती एक्सरसाइज दाखवली, ते व्यायाम दाखवला, ते तुम्हाला दहा वेळेस करायचं आहे. दहा दहाचे दोन राऊंड करायचे आणि तिसरी होल्ड करून ठेवलेलं आहे दहा सेकंदासाठी पूर्ण शरीराला, ते तुम्हाला दहा दहा वेळेसचे दोन राऊंड करायचे. आणि ही मांड्यांसाठी आणि पोटासाठी इथल्या भागासाठी दाखवली, याचे तुम्हाला वीस वीसचे दोन राऊंड किंवा पंधरा पंधराचे दोन राऊंड करायचे आहेत. तर जो डाएट मी तुम्हाला सांगितलेला आहे तर त्या व्हिडिओची लिंक मी परत सांगते, इथे कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करते, तुम्ही जाऊन नक्कीच चेक करायचं आहे व्हिडिओ, तो बघा तुम्ही प्लीज. आणि त्याच्यासोबत तुम्ही ह्या एक्सरसाइज करायचे आणि तो डाएट पण फॉलो करायचा आहे. डाएट म्हटलं तर असं काही मोठा डाएट नाही, तो आपला घरगुती नॅचरलच आहे, खाऊन पिऊन आहे, व्यवस्थित आहे. फक्त त्याच्यासोबत जर ह्या एक्सरसाइज केल्या तर अजून शंभर टक्के आपल्याला छान रिझल्ट भेटणार आहे, म्हणून सांगते. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आणि परत सांगते, तो व्हिडिओ जाऊन चेक करा, खूप छान व्हिडिओ आहे. तर चला भेटूया परत उद्या अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.